हे दोन सिंहाचं जोडी म्हणजे अर्जुन आणि सुचित्रा ते 8-8 वर्षाची आहे. आओ आओ. त्याचं नाम क्या रखा?
कौन है वो मनोज मामा को सता रहा? वो कौन है वो तुम्हारे मनोज मामा को सता रहा? सचिन मामा पीछे मत आओ तुम बता.
वहां से सब हट जाओ
चल सचिन. कितने कौन है रे बाबा? चले यार, हाँ.
अरे कौन है यार?
कन्नड़ का है वो, हिंदी नहीं समझती उसको.
क्या नाम है इसका?
गजेंद्र.
सचिन.
गजेंद्र गजेंद्र. वो शांति है और ये गजेंद्र है. शांति बताओ.
चल चल चल.
ये तो सचिन है क्या तुम्हारा शेर?
चल. अरे इसको भी हैंडल कर लूंगा मैं तो, मेरे को बहुत चलो.
जाओ बोला अंदर.
हाँ.
इसी अभी को अंदर जाने दो.
चल चले चले.
बहुत क्या बंद नहीं कर रहे?
हाँ, अब आएंगे, डॉक्टरी शुरू हो जाएगी.
अरे
अब पूरी डॉक्टरी करेंगे.
ढेकर.
हाँ, अब पूरी डॉक्टरी करेंगे.
क्या कर रहा है मामा वो?
छत्रपती संभाजीनगरचं अजून पर्यटनाचा वाढ करण्याच्या अनुषंगाने आपल्या सिद्धार्थ जू येथे दोन सिंहाचं जोडी म्हणजे अर्जुन आणि सुचित्रा ते 8-8 वर्षाची आहे आणि तसेच अस्वल गजेंद्र आणि शांती हे दोन अस्वल आपण आणलेलं आहे आणि त्यासोबतच दोन कोल्हे पण आपल्याकडे आलेले आहे. या बदल्यात आपण तीन वाघ, एक व्हाईट टायगर आणि दोन बेंगॉल टायगर आपण शिवमोगा झुलॉजिकल पार्क यांचे जे आपल्या एनिमल एक्सचेंज प्रोग्राम आहे ते झुलॉजिकल इंडिया त्याची परवानगी घेऊन आपण हे एनिमल एक्सचेंज प्रोग्राम आपण अवलंबतो आणि या माध्यमातून गेले 14 वर्ष आपण सिंहाचं वाट बघत होतो आणि आज तो सिंह आपल्याकडे आहेत. हा अर्जुन आहे, 8 वर्षाचा आहे. आता त्याला हा कानडी भाषिक आहे, थोडा हळूहळू आम्ही त्याला मराठी शिकवतो जेणेकरून त्याला तेवढा समजेल, कारण आपले जे हँडलर्स आहेत ते खूप अनुभवी हँडलर्स आहेत. जिया एक खूप अनुभवी हँडलर आहेत आणि त्यांना खूप चांगल्या पद्धतीने आपण ते सांभाळतो आणि जेणेकरून अजून ते सिंहाच्या ज्या पद्धतीने वाघाच्या संख्या आपण सिद्धार्थ गार्डन जू मध्ये सर्व जू कीपर्स आणि विशेष करून विजय पाटील आणि त्यांचं नीता सिंग आणि सर्व त्यांच्या चमूने अतिशय जवळपास 14 ते 16 टायगर्स पर्यंत आपण वाढवल्या होत्या. तसेच सिंहाच्या सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने जोपासून त्याला चांगलं केअर करण्याची आपण जबाबदारी घेणार.
सर, थोडी भाषेची अडचण येते कम्युनिकेट करताना, कारण ते कानडीच ऐकत आले जन्मापासून.
हा, ते तसेच आता आम्ही पण कानडी होतो, आता महाराष्ट्रात येऊन मराठी शिकलो, तसेच सिंह पण कानडी आहे. त्याला थोडा पहिलं पहिलं नवीन नवीन त्याला येत नाही, त्याला थोडा आम्ही त्यांना माझ्या जू कीपरला सांगितलं थोडा हळूहळू बा होगू हे जो ते छोटे शब्द असतात जे जेवण करण्याचा त्याला थोडा सवय असतात आणि त्या पद्धतीने ते हँडलर्सला आपण ट्रेन करणार आहे.
ते तुमच्या लोकांना पण कानडीचं शिक्षण द्यावं लागेल आता इथल्या.
<laughs> नाही, कारण जसा प्राणी आहे आणि त्याला थोडं 8 वर्ष शिवमोगा जू मध्ये ते छोटाहून मोठं झालं. आता ते आपल्या या ठिकाणचा छत्रपती संभाजीनगरचा रहिवासी झालेला आहे. आजपासून 3 दिवसापूर्वी आलं होतं, 3 दिवस क्वारंटीन ठेवून आज लोकांसाठी आपण उघडे केलेलं आहे आणि सर्व पर्यटकांनी याचा आनंद घ्यावा आणि त्याला कुठलाही, मी परत एकदा आपल्या माध्यमातून सर्व विशेष करून लहान मुलांना विनंती करतो, कुठल्याही प्राणींना छेडखानी करू नये, त्याला बघावा, त्याचा आनंद घ्यावा आणि त्याला कुठल्याही प्रकारचे जेवण देण्याचे प्रयत्न करू नका, कारण छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका खूप चांगल्या पद्धतीने त्या सर्व प्राण्यांचा देखभाल करते.
Thank you sir.